राष्ट्रवादी पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा.
माझ्या विरोधामध्ये आरोप करण्यात आले की चाकणच्या ट्रॅफिकसाठी काही केलं नाही, काय केलं नाही. 5 वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकवर काही न करता हा माणूस, मला कधी कधी विचार पडतो, त्याच्या जागी मी असलो मला लाज वाटली असती कसा उभं राहू. पण हा माणूस एवढा काय नाही बोलतायत मला असं तसं मला बोलता येत नाही तर समोरून परत काहीतरी बोलायचा. पण इतका निर्ढावलेला माणूस, काडीचं काम नाही, कोणाशी संपर्क नाही, कुठल्या जोरावर उभा राहतो हा माणूस? फक्त सोशल मीडियावर, फक्त एकनिष्ठेच्या बाता मारून, फक्त संसदरत्नाच्या बाता मारून. ह्या भागातली माझ्या ही सगळी जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतं, पब्लिक सबकुछ जानती है. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, लांबलचक भाषण करणार नाही. हे गाव माझं हक्काचं गाव आहे.